Good evening friends. Lekha Koshagar department अंतर्गत 2025मध्ये जाहिरात आली होती मित्रांनो. तर त्या कनिष्ठ लेखापाल पदासाठी जाहिरात होती मित्रांनो. तर त्याचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो, की स्कोअर किती आलेला आहे कॅन्डिडेटला, किती कॅन्डिडेट सिलेक्शन झालेलं आहे फायनल लिस्टमध्ये, कधी अपडेट आलेले आहे. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, सहसंचालक लेखा कोषागार छत्रपती संभाजीनगर डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती होती मित्रांनो. बघा अपडेट कधी आलेलं बघा, ही रिझल्ट कधी जाहीर झालेला बघा, 3 सप्टेंबर 2025ला रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेले मित्रांनो. बघू शकता सब्जेक्ट काय आहे, कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवाराची अंतिम गुणवत्ता यादी निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. बघू शकता तुम्ही, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सहसंचालक लेखा कोषागार छत्रपती संभाजीनगर या विभागातील रिक्त असलेली कनिष्ठ लेखापाल पदे भरण्यासाठी 19/4/2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती मित्रांनो. तर बघा, सदर ऑनलाईन परीक्षेतील अंतिम गुण निकालानुसार कनिष्ठ लेखापाल पदावर नियुक्ती देण्यासाठी गुणानुक्रमे निवड करण्यात आलेल्या उमेदवाराची अंतिम निवड यादी जाहीर करण्यात आलेली मित्रांनो. या साईटवरती अंतिम निवड यादी जाहीर करण्यात आलेले बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, आता हे अंतिम निवड यादी बघा. तर registration numbers, roll number, candidate name, category, date of birth, mark obtained आणि रिकमेंडेशन मार्क, सॉरी रिकमेंडेशन रिमार्क. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला इथे कॅटेगरी वाईज तुम्हाला कॅटेगरी दिलेले आहे, डेट ऑफ बर्थ दिलेलं आहे, स्कोअर दिलेला आहे आणि रोल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर हे सर्व दिलेले मित्रांनो. तर तुम्ही स्कोअर बघू शकता किती मार्क पडलेले बघा. सर्वात जास्त 174 स्कोअर आहे मित्रांनो, सर्वात जास्त 194 स्कोअर आहे. तर बघू शकता तुम्ही 174, 172, 171, 169. तर एकूण बघा किती कॅन्डिडेट सिलेक्शन झालेले बघा, 42 कॅन्डिडेट सिलेक्शन झालेले मित्रांनो इथं फायनल लिस्टमध्ये. तर सर्वांचं खूप खूप अभिनंदन. बघू शकता तुम्ही इथं कॅटेगरी वाईज मी तुमची कॅटेगरी पण दिलेली आहे, कोणत्या कॅटेगरीतून झालेलं आहे तुमचं सिलेक्शन बघू शकता तुम्ही. सर्वात कमी स्कोअर बघा 101 मार्कावरती रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो, कमीत कमी मार्क. ते हँडिकॅप वगैरे असेल पण ओपनचा जो कट ऑफ आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, याच्यात काही कट ऑफ जाहीर केलेला नाही आहे, पण बघू शकता तुम्ही आता ही कॅन्डिडेट फायनल लिस्ट आहे मित्रांनो, 42 जणांची फायनल लिस्ट आहे. परत एकदा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.